नमस्कार, आपण पाहत आहात Malegaonkar News. आपण मालेगाव तालुक्यातल्या निंबायती परिसरातनं जनतेचा कौल या माध्यमातून आपण जाणून घेऊया दिंडोरी लोकसभेत जनतेचा कल कोणाकडे.
आता 20 तारखेला खासदारकीचं मतदान होणार आहे, तर तुमच्या मनातलं खासदार कोण कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं?
आता माझ्या मते तर महाविकास आघाडी आली पाहिजे.
महाविकास आघाडी.
तू तरीच ना मग.
तुतारी आली पाहिजे. हा, तुला काय वाटतं भाऊ, आता कोण निवडलं पाहिजे?
जे भावाने सांगितलं ते.
ते का तू बोलला, कोण निवडलं पाहिजे?
तू तरी.
तुतारी आली पाहिजे. आपल्या मनातले खासदार कोण? पवार निवडले पाहिजे का भगरे सर?
भगरे सर.
भगरे सर. बस. आता 20 तारखेला खासदारकीचं मतदान होणार आहे, तर आपल्या मनातलं खासदार कोण कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं?
भारतीताई पवार.
भारती पवार वाटतं. तुम्हाला काय वाटतं, कोण निवडलं पाहिजे?
भारती पवार.
तुम्हाला काय वाटतं?
भारतीताई पवारच निवडले पाहिजे.
तुम्ही आपण दिंडोरी लोकसभा मतदारसंघातनं येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे, तर जनतेच्या मनातलं खासदार कोण कोण निवडलं पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला भगरे सर पाहिजे.
भगरे सर निवडले पाहिजे का? काय कारण असतं?
काय कारण, मोदीनं जर एवढी ते कमळाने जर महागाई वाढवली, तर मग कमळाला काय करतात?
निवडलं पाहिजे, काय वाटतं तुला?
मला बी वाटतं भगरे सरच निवडावा.
तुम्हाला काय वाटतं?
भगरे सर.
भगरे सर. तुम्हाला काय वाटतं बाबा?
भगरे सर.
त्यांना विचारू, तुम्ही सांगा. आता एक मालिक सांगा, भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे? राहुल गांधी पाहिजे. बाबा, तुमचं काय वाटतं, कोण झाला पाहिजे?
मला दिसत नाही भाऊ, मला दिसणार नाही.
तुम्हाला काय वाटतं बाबा? आता 20 तारखेला खासदारकीचं मतदान आहे, तर कोण खासदार झाला पाहिजे, भारती ताई का भगरे सर? देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी पाहिजे का राहुल गांधी पाहिजे? एकच नाव सांग कुठलं.
आता नरेंद्र मोदी बी चांगलेच आहे, त्यांनी चांगले भरपूर कामं केले. मग अजून आता काय सांगू?
मोदी-
आता भारतीताई पवारांनी पण कामं केले त्यांच्या बेसवरती भरपूर, पण मग आता झालं का?
जनतेचा कौल या म्हणून आपण निंबायतीत आलेलो आहे, तर येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे, बरोबर? तर त्या मतदानामध्ये तुमच्या मनातनं खासदार कोण झाला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
भारतीताई.
भारतीय झाले पाहिजे. का बरं भारतीय झाले पाहिजे?
कांद्याची निर्यात काय खुली पाहिजे बुवा.
देखील काय वाटतं तुम्हाला? त्यांनी नाही सांगू शकत काही. दादा, येत्या तारखेला 20 तारखेला मतदान आहे, का कुठल्या पक्षाचे खासदार निवडले पाहिजे? भारतीय. तुम्हाला काय वाटतं दादा?
भारतीताई.
भारतीय का म्हणून भारतीय?
कांद्याची निर्यात कायम खुली ठेवलं पाहिजे बॉस.
त्या हिशोबाने भारतीय योग्य.
गव्हर्नमेंट
नरेंद्र मोदी पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे देशाचं पंतप्रधान?
मोदी.
मोदीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? मोदीच वाटतं तुम्हाला पण. तारखेचं मतदान होणार 20 तारखेला, तर तुमच्या मनात खासदार कोण झालं पाहिजे, काय वाटतं, भगरे सर का हा?
भारती पवार.
भारती पवार. तुम्हाला एक विचारतो, आपण 20 तारखेला मतदान होणार आहे, तर भगरे सर खासदार पाहिजे की भारती ते?
भारती ताई.
भारती ते का बरं भारती पाहिजे?
ते कांद्याचं ते एकदम.
हा, असं देशाचा पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
मोदीच झाली पाहिजे.
मोदीच झाले पाहिजे पंतप्रधान.
पण त्यांनी तेवढं शेतकऱ्यांबद्दल सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केली पाहिजे.
हा, केलं पाहिजे बा, बरोबर बरोबर
किंवा शेतकऱ्यांबद्दल काहीतरी एक चांगला दृष्टिकोन त्यांनी आखला पाहिजे की शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे.
बरोबर बरोबर राईट.
छोट्या छोट्या गोष्टी आहेत की शेतकऱ्यांच्या मालभावाला, शेतमालाला भाव भेटत नाही.
तुम्ही तुमच्या मनातलं खासदार कोण?
भारती पवार.
भारती पवार का बरं?
चांगला खासदार आहे.
चांगले खासदार. दादा, तुम्ही इथलेच आहे का? तुम्हाला काय वाटतं, कोण खासदार निवडलं पाहिजे?
भारती पवार.
भारती पवार. दादा, तुम्ही इथलेच आहे का? भारती पवारच पाहिजे. आता 20 तारखेला मतदान होणार आहे खासदारकीचं, तर तुमच्या मनातलं खासदार कोण झालं पाहिजे, भारतीताई की भगरे सर?
भगरे सर.
भगरे सर का बरं?
चांगले माणूस आहे.
चांगला माणूस. बाबा, तर तुम्हाला काय वाटतं?
राहुल गांधी.
राहुल गांधी झालं पाहिजे. देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
नरेंद्र मोदी.
का बरं?
तो चांगला माणूस आहे.
तो चांगला माणूस. दादा, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे, राहुल गांधी का नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
तुला काय वाटतं दादा, काय वाटतं?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी वाटतं. नरेंद्र मोदी. मतदान आहे, देशाचा पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे का नरेंद्र मोदी पाहिजे?
नरेंद्र मोदी पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
कोणीच नको.
कोणी नाही पाहिजे तुम्हाला. देशाचा पंतप्रधान राहुल गांधी पाहिजे का नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी पाहिजे, नरेंद्र मोदी.
काय पाहिजे तुमचा अंदाज? अंदाज हा, तर तुमच्या मनातील खासदार कोण?
खासदार
भारतीताई का भगरे सर?
भगरे सर.
भगरे सर.
पंतप्रधान पण नरेंद्र मोदी.
पण भगरे सर खासदार निवडून, पंतप्रधान वरती नरेंद्र मोदी झाले पाहिजे.
काम तसं नाही ना.
पक्ष वेगळे आहे बरं का.
नाही नाही नाही, काम तसं पाहिजे ना सर.
काम ते. बाबा मला
भारताताई जर झाली मंत्री तर आमच्या त्या आमदारला मंत्रपद भेटेल, भारताताई जर निवडून आली तर.
कोणत्या आमदारला मंत्रिपद मिळेल?
या सुभाष कांद्याला.
आणि मग तसं झालं पाहिजे का मग?
भारताताई आली तर तिकडे
20 तारखेला मतदान होणार आहे. पंतप्रधान मोदी झाला पाहिजे का राहुल गांधी झाला पाहिजे?
आता त्यांच्या तकदीरानं जे होईल ते होईल.
तुम्हाला काय कोण वाटतं तुमचं?
पण जास्त मोदीच वाटतं मला.
मोदी वाटतं, बस एवढं. येणाऱ्या 20 तारखेला मतदान होणार आहे, तर देशाचा हा?
राहुल गांधीच.
नाही, राहुल गांधी झाला पाहिजे. का बरं राहुल गांधी झाला पाहिजे?
भाषण चांगलं करेल.
नाही, तसं नाही. आता 20 तारखेला मतदान होणार आहे, तर खासदार कोण झाला पाहिजे, काय वाटतं तुला, भारती पवार का बघेल?
आता होईल, आता ते मतदानाची समजेल आपल्या सगळ्याला.
अंदाज या, कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं?
आम्ही काय सांगू शकत नाही, आता मतदान आहे आता. राहुल गांधी, राहुल गांधी.
तुम्हाला कोण खासदार झाला पाहिजे?
खासदार हे बीजेपीचाच झाला पाहिजे.
बीजेपीचा का झाला पाहिजे?
कारण देशाच्या हितासाठी ही बीजेपी झाली पाहिजे, नरेंद्र मोदी. कारण त्यानं देशाच्या हितासाठी भरपूर काम केलेलं आहे.
काय काम?
काम म्हणजे इन पिक्चर, रस्ते आणि देशाच्या सुरक्षासाठी बाहेर त्यानं दबदबा निर्माण केलेला आहे. आणि हे जे इंडिया आघाडीवाली येतील, हे सर्व भ्रष्टाचारी लोक आहे. हा, त्यामुळं मोदीच येतील.
तर तुमच्या मनात पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
अहो, आतापर्यंत काँग्रेसचं राज्य होतं, ऐका.
झाला पाहिजे. तुमचे काके कोणी असो, पण आजचा तोच राहिला पाहिजे.
ते पण पाहिजे.
तुमचे काके कोणी असो, पण आजचा तोच पाहिजे.
तर तुमच्या मनातील खासदार कोण आला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
भारतीताई पवार.
भारती पवार आले पाहिजे.
हो.
मला असं वाटतं राहुल गांधी.
राहुल गांधी. तुला काय वाटतं भाऊ? राहुल गांधी वाटतं. ओके, काही बात बाबा.
पंतप्रधान आम्हाला एकच, मुंबई राज्याचा मुख्यमंत्री आमचा उद्धव ठाकरे पाहिजे आम्हाला.
उद्धव ठाकरे पाहिजे.
हा.
तुम्हाला काय वाटतं? तुमचा कोण झालं पाहिजे?
तर आम्हाला वाटतं आमचं जे चांगलं करील त्याला द्यावा.
कोण कोण झालं पाहिजे पंतप्रधान? कोण निवडलं पाहिजे?
तर मोदीने चांगलं केलं, मोदीच यायला पाहिजे ना.
मोदी आला पाहिजे. इकडे बघा हो मॅडम, काय वाटतं तुम्हाला, कोण आलं पाहिजे, राहुल गांधी का मोदी? नाही ना. येत्या येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे लोकसभेचं, तर तुमच्या मनात ना खासदार कोण निवडलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नोटा आहे, नोटा.
नोटाला बटन देणार तुम्ही. दुकानदार नमस्कार.
नमस्कार.
कसे?
ठीक आहे. अरे
हा, मी काय म्हणत होतो, आता येणाऱ्या 20 तारखेला लोकसभेचं मतदान होणार आहे, तर काय वाटतं तुम्हाला, कोण खासदार निवडले गेले पाहिजे, काय वाटतं?
भारती पवार.
भारती पवार. का बरं भारती पवार?
चांगलं काम केलं ना.
चांगलं काम केलं. तुम्हाला काय वाटतं दादा, देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी पाहिजे.
नरेंद्र मोदी. निंबायती.
निंबाई. तुम्हाला काय वाटतं, देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
राहुल गांधी.
राहुल गांधी झाला पाहिजे. का म्हणून राहुल गांधी झाला पाहिजे?
अग्निवीर योजना परमनंट करणार आहे ते.
असं आहे का? त्यामुळे तुम्हाला ते पाहिजे. तुला काय वाटतं मित्र, कोण झाले पाहिजे देशाचे पंतप्रधान?
राहुल गांधी.
राहुल गांधी. काय कारण असेल?
अग्निवीर.
त्यासाठी. तुझं काय नाव मित्र?
समीर.
समीर, तुला काय वाटतं, देशाचं आता इलेक्शन होते, पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
सर फक्त आता आमच्या आमच्या दिंडोरीमधून.
राहुल गांधी झाले पाहिजे.
आमच्या दिंडोरीमध्ये
सर, तू पण मतदान करतो?
हो.
तुला काय वाटतं, आता देशाचं पंतप्रधान कोण झालं पाहिजे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी झाला पाहिजे. देशाचं पंतप्रधान पदासाठी जे तुम्हाला कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, कोण झालं पाहिजे देशाचं पंतप्रधान? कोण? राहुल गांधी झाला पाहिजे. राहुल गांधी पाहिजे. राहुल गांधी का बरं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
थोडंसं चेंज पाहिजे.
चेंज झालं पाहिजे तुमचं म्हणणं. ओके, चला, काही बात नाही. दिवसात मतदान होणार आहे लोकसभेचं, तर तुम्हाला काय वाटतं की भास्कर भगरे सर पाहिजे तुम्हाला का भारतीताई पाहिजे? कोण तुमच्या मनात ना खासदार कोण झाला पाहिजे?
भगरेच पाहिला.
भगरे सर झाला पाहिजे. काय वाटतं भगरे सर का बरं?
सरकारने काय केलं हो आपल्या शेतकरी करता?
या शेतकऱ्यासाठी काही केलं आणि त्यामुळे तुम्हाला चेंज पाहिजे बा.
शेतकऱ्याला फार मारले सरकार.
ठार मारू राहिले, बरोबर. येणाऱ्या 20 तारखेला मतदान होणार आहे. देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.